हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर काल जो व्हिडिओचा इथं एंड झाला होता तिथूनच हा पुढे मी स्टार्ट केलेला आहे. तर हा नवीन ड्रेस घेतलेला आहे, त्याला टिपा वगैरे मारायच्या आहेत. तर आमची गावाला जायची तयारी चालू आहे. सात्विक दादाने जरा कपड्यांना इस्त्री वगैरे करून घेतली, कारण की माझीही खूप गडबड होती. मला ॲब्रोज वगैरे करायच्या होत्या, त्याचबरोबर म्हणजे नाही का थोडीशी चेहऱ्याची क्लीनअप वगैरे, त्याच्यामुळे गडबड खूप सारी. आणि ह्या ड्रेसची फिटिंग, मला ड्रेस नवीन म्हणजे घेतला आहे तर घालून जायचं होतं आणि तो कसा दिसतो आहे ते पाहायचं होतं. ते चालू आहे बघा इथं माझं, हे ओढणी टाकून ते पाहायचं कशी दिसते ओढणी काय. त्याला ड्रेसच त्या बॅगमधून मी आत्ता काढत आहे आणि बघत आहे. तर समीक्षा बसलेली आहे पाठीमागे मशीनवरती, मशीन स्टोरूममध्ये ठेवलेली आहे, ती बाहेर काढली आणि आता चालते ना चालते काय माहिती. आता खूप दिवसातून ती मशीनसुद्धा मी काढलेली आहे बाहेर. असंच कधीतरी केव्हा तरी काहीतरी नवं जुनं शिवायचं असतं ना, त्यावेळेस मग मी मशीन काढते. तर आता ड्रेस शिवायला म्हणजे फिटिंग करायचे, अंदाजेच म्हणजे फिटिंग करते. असं जास्त सैलसर मला ड्रेस नाही आवडत, थोडेसे अंगाबरोबर असले तर ते छान दिसतात, म्हणजे ते मला थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. स्वतःला जे कम्फर्टेबल वाटतं किंवा आवडतं ते तसंच करावं. हा रविवारचाच व्हिडिओ आहे. पाणीपुरी वगैरे केली आणि त्यानंतर मग मी हे काम करायला घेतलेलं होतं. त्यानंतर मग हे आवरून व्हिडिओ एडिटिंग करून मी ॲब्रोसुद्धा करायला गेलेली होती आणि त्यानंतर थोडंसं क्लीनअप वगैरे केलं. म्हणजे रविवारचा दिवस पूर्ण असं बिझी केलेला होता. बॅग भरायची बाकी होती सोमवारी, मग त्यानंतर मग सकाळी उठून बॅग भरणे वगैरे आवरणे सगळं असं करायचं होतं, आवरायचंच होतं. पण आज उद्या रविवारचं माझी तयारी जी होती ती गावाला जाण्याची सगळी तयारी चालू होती. जसे की आता कळेल तुम्हाला मी गावाला का चालले काय ते तुम्हाला ते सगळं शेअर करणार आहे, दाखवणार आहे. पण असं आता इकडे बघा, आता पहिल्या टिपा मारून घेते. मशीन खूप छान मस्त चालत होती, असं वाटतच नव्हतं ती जुनी आहे किंवा खूप दिवसातून मी त्याला वापर करत आहे. चांगली चालत होती, त्याचा आवाज वगैरे अजिबात येत नव्हता किंवा त्याची शिलाई जी होती तीसुद्धा छान मस्त येत होती. फक्त मला मी त्याच्यावरती ब्लाऊज शिवत नाही आहे, नाहीतर मी ब्लाऊजसुद्धा शिवत होते ताईंनो, पण आता हल्ली जरा बंद केलेले आहेत. तर मला म्हणजे ते कामच आवडत नाही त्यामुळे मी बंद केलेलं आहे. पण अशा टिपा वगैरे कधी मारायचा असेल, फिटिंग वगैरे करायचं असेल तर त्यावेळेस मग मी मशीन वापरते. दोरं म्हणजे सगळ्या साहित्य म्हणजे आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जरा असो आता इकडे ड्रेस फिटिंग सगळं असं झालेलं आहे, सगळं असं अंदाजेच हे फिटिंग केलेले आहेत, पण घालून बघितला त्यानंतर मस्त बसलेला आहे. तुम्ही आता बघू शकता, अवतार तर झालेला आहे बघण्यासारखाच, पण असो आता टायमिंग झालेलं होतं 4चं. यानंतर मग मी आवरलं आणि त्यानंतर थोडंसं बाहेर गेलेली होती. ड्रेस तुम्ही बघू शकता, मस्त दिसत आहे. ह्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी सकाळी खूप सुंदर दिसत होता, कारण थोडंसं आपण आवरलेलं फ्रेश वगैरे झालं तर आणखीन छान दिसतं. थोडासा हात वर वगैरे करून बघितलं, कारण की ज्यावेळेस आपण ड्रेस फिटिंग करतो ना, थोडासा हात वर आणि खाली असं म्हणजे करायचं, म्हणजे समजतं की आपला ड्रेस कितपत फिटिंग झालेला आहे. नाहीतर असं इतका फिटिंग होतं की आपल्याला मग ते हातसुद्धा वरती करता येत नाहीत. पण अशा पद्धतीने मी घालून जरा बघितला, मस्त दिसत होता. याच्यानंतर भेटते तुम्हाला सोमवारी सकाळीच.
करते. आजची सुंदर सकाळ आहे. या सुंदर सकाळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर म्हणजे गावाला जायचं तयारी चालू झालेली आहे आणि ते चालू आहे. आंघोळीला पाणी वगैरे ठेवलेलं आहे आणि आज आमची लाईट गेलेली आहे, पाणीही संपलेलं आहे. वरच्या मोठ्या टाकीतलं काल पाणी भरायचं आठवणच नाही आहे. सकाळ भरू असा विचार केला, उठल्यानंतर मी मोटर चालू करतेच 5 वाजता, तर म्हटलं त्यावेळेस भरता येईल, तर लाईटच नाही आहे. आम्ही ज्यावेळेस उठलो तर लाईटच नाही आहे. तर असो, आली तर ठीक, एका टाकीत आहे पण एका टाकीतलं संपलेलं आहे. तर असो, आता लाईट नसल्यामुळे गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. देवाला दिवा लावला, बाहेरचं पण आवरून घेतलं, पार्किंग फक्त मग पाणी मारून पुसूनच घेतलेलं. आणि आता इथे थोडासा स्वयंपाक करते सकाळचा खायला आणि भरायचे आहे. कोणकोणते घालायचं काय ते कपडे मी फक्त सोफ्यावरती काढून ठेवलेत. मुलांच्या अजून आंघोळ्या चालू आहेत, साहेब झोपलेले आहेत. तर चला असो, आवरते पटकन, नाही तर ते उठलं तर अजून म्हणतील आवरलं नाही आहे का. तर चला असो, आता 7:15 वाजलेले आहेत आणि मी आवरायला घेते. कांदा चिरून ठेवला आहे, बटाटे काल जे उकडलेले होते त्यातले 2 शिल्लक राहिलेले आहेत, तर त्या 2 बटाट्याची भाजी बनवते आणि 5-6 अशा चपात्या बनवते. मुलांना खायला देतो, आम्ही थोडं थोडं खातो. रात्रीचं जेवण आहे थोडंसं शिल्लक. मी रात्री पण थोडंसं जेवण पुन्हा म्हणजे पाणीपुरी केल्यानंतर मी रात्री पुन्हा जेवण म्हणजे बनवलेलं होतं. भाजी होती वांग्याची, पण भाकरी वगैरे बनवलेल्या होत्या, भाकरी आणि भात. तर भात शिल्लक आहे, भाकरी आहेत. थोडाफार आता स्वयंपाक करतो, आवरतो, भांडे वगैरे सगळं असं आवरून निघणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. गावाकडचे ब्लॉगसुद्धा मी शेअर करणार आहे, जमेल तितकं शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा.
सकाळी उठल्या उठल्या लाईट नसली की थोडासा डोक्याला तापच होतो, मला कामच आवरत नाही आहे, कारण की बाहेर सगळा अंधार असतो, बाहेरचंही आवरता येत नाही आहे आणि पाणीसुद्धा मग असं गॅसवरती मग तापवावं लागत आहे. तर मी सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठलेली, पण आज कामच आवरत नव्हतं. असं तर जसं की तुम्हाला म्हटलं लाईटच नाही आहे, त्याच्यामुळे काम आवरत नाही. नाहीतर असं विचार केलेला की उठल्या उठल्या सगळं आवरून कपडे वगैरे धुवून टाकावेत, म्हणजे 9-10 वाजेपर्यंत सुकतील. पण पाणीच नव्हतं, पाणीही संपलेलं, मग कपडे पेंडिंग, स्वयंपाकही बाकी, सगळं असं कामच म्हणजे राहून गेलेलं होतं. 7 नंतर मग मी स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केलेली होती. लाईटचं वाट बघून मग मी स्वयंपाकाला परत सुरुवात केली आणि बाहेरचं फक्त पार्किंग मात्र 6 वाजता मग मी आवरून घेतलेलं होतं. तर ही बटाट्याची भाजी मी बनवलेली आहे बघा. माझा तर आज उपवास आहे सोमवार, तर ह्या दोघा तिघांसाठी ही भाजी बनवलेली आहे.
त्यांच्या आंघोळ्या झाल्या, माझी झाली आणि आत्ता लाईट आलेली आहे. तरी मी म्हटलं सुद्धा 8 वाजेपर्यंत लाईट येईल, 7:45लाच लाईट आली. तर दोन्ही मुलांच्या आंघोळ्या झाल्यात आणि लाईट आलेली आहे. तर
मी जरा उशिरा
मग मी तुला म्हणत होते थोडं उशिरा कर, 8च्या पुढं 8 वाजेपर्यंत लाईट येईल. पण असू दे, आता पटकन आवरले ना, घ्या आंघोळ्या करून. मोटर चालू केली आता टाक्या भरायला, वरती टाक्या भरतात. आंघोळीचे काही कपडे ते पटकन धुवून टाकते, म्हणजे सुकतील माझं बाकीचं घरातलं आवरेपर्यंत. आणि सकाळचंच निघणार होतो, पण काय झालं, थंडी खूप आहे म्हणून म्हटलं जरासं खाऊन पिऊन कपडे वगैरे व्यवस्थित आवरून निवांत निघावं. त्याच्यामुळे मग आम्ही उशिरा निघत आहे, कारण की टू व्हीलरवर जाणार थंडी खूप लागते, मुलं वगैरे आहेत, म्हणून मग उशिरा जातो आहे. दिवसभरात संध्याकाळपर्यंत आम्ही तिथं पोहोचतो आहे घरी. तर दादाची झाली इकडे आंघोळ. दादाने तर नवीन कपडे घालून तयार आहे. त्याला म्हटलं नवीनच कपडे घाल जायचेच, हे कपडे घालून ते कपडे घाल असं नकोच. माझं आवरलं की पटकन असं निघता येईल.
8 वाजेपर्यंत किचनवरचा म्हणजे भाजी चपाती थोडीशी आज बनवली, त्याच्यामुळे पटकन आवरलं 8 वाजेपर्यंतच. आणि इकडे हॉलमध्ये आले तर हॉलमध्ये बघू शकता पसारा. मी बॅग भरण्यासाठी कपडे काढलेले आहेत ते सोफ्यावरतीच अंथरुणाच्या घड्या फक्त घालून आज ठेवलेल्या आहे साहेबांनी, तेही वरती सोफ्यावरती बघा ठेवलेले आहे. असं मुलांनी पण बसले जेवण करत, कुठं TV पाहत, मग ते तसंच पडलेलं होतं, ते पटकन आता मी आवरून घेते. एखाद्या दिवशी असंच ठेवतात, एखाद्या दिवशी मग सगळं घर मग चकाचक आवरून घेतात. पण आज काय काय झालं, कुणीही एकही वस्तू जागची जाग्याची हलवली नव्हती. सगळा पसारा घेतला आवरून आणि झाडू मारून घेत आहे. आता हे काढत आहे पारूस. घर सोडून जायचं म्हटलं की थोडी तरी आपल्याला साफसफाई, आवरावर काय शिल्लक राहिले का नाही ते बघा. भले मग तुम्ही 2 दिवसासाठी जा नाही तर 1 दिवसासाठी जा, पण सगळी आवरावर जिथल्या तिथे सगळं व्यवस्थित ठेवून मग आपल्याला घराच्या बाहेर पडावं लागतं. घरात मागं कोणी असेल तर मग एखादी वस्तू राहिली किंवा पडलं बाबा हां हे उघडं पडलं ते राहिले तिथं, असं झालं तरी चालतं. पण ज्यावेळेस आपण घर बंद करून जातो ना त्यावेळेस मग सगळं जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित, भाजीपाला असेल किंवा आपण केलेला स्वयंपाक असेल, सगळं बघून व्यवस्थित सगळं नीटनेटकं ठेवून मग आपल्याला बाहेर पडावं लागतं. कारण की आपण ज्यावेळेस परत येतो ना त्यावेळेससुद्धा आपण ज्यावेळेस माघारी येईल घरामध्ये त्यावेळेससुद्धा जिथल्या तिथं सगळं घर व्यवस्थित असेल तर मग बरं वाटतं. तर आता बघा टॉवेल वगैरे टाकले उन्हामध्ये सुकायला आणि आता कपडे धुवायला घेत आहे. कपडे पावडरमध्ये थोडेसे भिजत टाकते आणि अगदीच म्हणजे 5 मिनटं ठेवते आणि लगेच पटकन असे धुवूनसुद्धा घेते. साहेबांनी त्यांचं त्यांचं आवरलेलं आहे. किचन ओट्यावरती ते चहा वगैरे पित आहेत आणि थोडंसं जेवणसुद्धा मग करत आहेत. 11 वाजता घरातून बाहेर पडायचं असं म्हणजे ठरलेलं होतं. टायमिंग एकदा फिक्स झालं की त्या टायमिंगनुसार मग आवरता येतो किंवा मग आपल्याला कोणत्या टायमिंगला बाहेर पडायचे आणि किती कामं मग करायचे आहेत ह्याच्यावर मग मी ठरवते. कारण सकाळी जर 9 वाजता किंवा सकाळी 7 वाजता निघायचं मग त्या हिशोबाने ते काम आवरते. 11 वाजता निघायचं म्हटल्यानंतर मग पारूशे कपडे, सगळं स्वयंपाक, खाणंपिणं, भांडे म्हणजे सगळं आलंच. आता जे सकाळचं सगळं रुटीन आलंच त्यामध्ये. फक्त एवढंच की थोडासा स्वयंपाक बनवलेला होता, अगदी दिवसभरासाठीचा नव्हता. या तिघांसाठीचा फक्त सकाळी तिघंजण जेवले जातील इतपत हा स्वयंपाक केलेला होता. बॅगही भरलेली नव्हती. रविवारी तुम्हाला सांगितलं जशी की रविवारची माझी गडबड खूप होती आणि त्यामुळे बॅगही बाकी होती. बॅग भरायचं काही नसतं, ठरलेले कपडे असतात म्हणजे हां कोणता न्यायचा आहे ड्रेस, कोणती साडी घालायची आणि पटकन असं मग ते कपाटातून काढायचं, त्याच्यामध्ये टाकायचं. तर दादाने काय केलं होतं काल रविवारी, त्याच्या कपड्याला आणि त्याच्या पप्पांच्या कपड्यांना इस्त्री करायला म्हणजे करून घेतलेली होती. त्याला इस्त्री आता करायला मी शिकवलेलं आहे. तेवढं एक काम म्हणजे हलकं हलकं मी एक एक कामं हलकी करत आहे. सगळ्याच कामाचा लोड आपल्यावरच घ्यायचं म्हटलं की मग सगळं कसं म्हणजे सगळेच कामं आपण करायचं म्हटलं कसं व्हायचं. प्रत्येकाला कामं आपापले म्हणजे वाटून दिली की मग होतं मग. तर असं आता मी बॅग काढून घेतलेली आहे आणि आता ही बॅग मी भरून घेते. कपडे देखील मी सकाळी उठल्यानंतर म्हणजे ते सोफ्यावरती काढून ठेवलेत, फक्त आता भरायचे बाकी आहेत. मुलांना ह्या आठवड्यात सुट्ट्याच आहेत, क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, स्पोर्ट डे वगैरे चालू आहे. शाळेचं एवढं फारसं काही टेन्शन नव्हतं. आणि गावाला आम्ही ह्या महिन्यात किंवा दरवर्षी म्हणजे दत्त जयंतीला आम्ही दरवर्षी गावाला जातो.
तर फायनली सगळं आवरलेलं आहे. मी सुद्धा हा नवीन ड्रेस घातला आहे, अशा पद्धतीने आहे, बघू शकता. काल मस्त फिटिंग केलं, त्याच्यामुळे आज मला पटकन असं घालता आला. खूप दिवस झालं फिटिंग केला नव्हतं, त्याच्यामुळे मी घालायलाच येत नव्हता. आणि व्लॉगमध्ये पण आपलं रोजचेच ड्रेस होते तेच मी घालत होते. बरं असो, आता नवीन ड्रेस घातला आहे तर बघू शकता हा लुक. आणि आता आम्ही फायनली निघतो आहे घरातून, सगळं आवरलेलं आहे. साहेब आणि सात्विक दादा गाडीला बॅग पॅकिंग करत आहेत, म्हणजे बांधत आहेत. समीक्षा दिदी आपली बॅग अडकवून इथे उभी आहे. आणि मी आता बाहेर म्हणजे आतमधलं जरा थोडंसं चेक करते, पाहते. देवाला नमस्कार अजून करायचा राहिलेला आहे, देवाला नमस्कार करते आणि फायनली घरातून राऊंड मारते आणि मग आपण निघणार आहोत. आणि महत्त्वाचं आता सांगायचं म्हणजे मला बोलायचं म्हणजे मला ना घर सोडून जावं वाटत नाही ताईनो, खरं सांगते. मला घर सोडून ना एक रात्रसुद्धा नको वाटतं इकडे तिकडे कुठं जायला. पण आता असं काही असं दिवस असतात किंवा काही अशी वेळ असते की ते जावंच लागतं. आता चला ते कळणारच आहे तुम्हाला आता काय गडबड गोंधळ पुढं होणार आहे काय ते सगळं सांगेन मी, दाखवेल असा तर विचार केलेला आहे. तर असं माझ्या गावाला जाणं येणं म्हणजे फक्त दिवाळी, उन्हाळा आणि हे दत्त जयंती एवढ्याच साठी मी गावाला जाते. दत्त जयंतीलाच फक्त आमचं म्हणजे उन्हाळा आणि दिवाळी हे चुकेल एखाद्या वर्षी, पण दत्त जयंतीला जाणं हे चुकत नाही. दरवर्षी आम्ही जातोच. मुलांना तर ह्या आठवड्यात सुट्ट्याच आहेत. स्पोर्ट डे आहे मुलांचा 2-3 दिवस. आज तर सुट्टीचा आहे, क्रिसमस आहे आज ना 25 डिसेंबर, त्यामुळे सुट्टीचा आहे. तर असं आता सकाळी धुतलेले जे कपडे होते ते ओले जे आहेत मला घ्यायचे जे होते ते बॅगमध्ये घेतलेत. जे काय आहे ते अशा पद्धतीने खिडकीमध्ये जरासं पसरवून ठेवलेलं आहे. फ्रीज चालू ठेवला आहे, दही वगैरे विरजण वगैरे काय असतं, भाजीपाला वगैरे आहे, त्यामुळे फ्रीज चालूच ठेवला आहे. आणि बाकी काही नाही. मग चला मग ताईनो, गॅस वगैरे बंद केला आहे. आणि चला मग आता ताई तर गेलेल्या आहेत पुढं, त्याच्यामुळे आता गेट सगळं घर व्यवस्थित सगळं बंद करून निघायचं आहे. आता संध्याकाळीच होईल मला वाटते पोचायला. खाल्ले, माझा आज उपवास आहे, सोमवार आहे. मी तर फक्त चहाच घेतला आहे सकाळी एकदा आणि साहेबांबरोबर एकदा, असं 2 वेळा चहा घेतलेला आहे. आणि चला मग ताईनो, वाटेत काहीतरी कुरकुरे बिरकुरे वेपर्स खायला तर खाईल. तर चला समीक्षा, हे साहेब चेक करायला लागलेत घर आता. हां चला चला. समीक्षा मॅडम, समीक्षा तर गरम व्हायला लागलं. स्कार्फ घेतलेत का?
घेतले.
चला मग आता प्रवास कसा होतोय काय
बघूया आता कसं होतंय ते. चला
हां.
ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपल्या घरातील देवांना आपण नमस्कार करतोच, पण अशा वेळेस गावाला जाताना ना खरंच म्हणजे पाय निघत नाही आहे. देवघराकडे सुद्धा 2-3 वेळा पाहिलं जातं, किचन ओट्याकडे सुद्धा पाहिलं जातं. अख्खं घर भरून म्हणजे फिरून सगळीकडे बघून मग नंतर बाहेर पडतो आपण. हे राहिले का ते राहिले का सगळ्या गोष्टी पाहून चेक करून मग निघत. गावाला म्हणजे कोणत्या रस्त्याने जातो, कोणत्या हायवेने जातो, तर पुणे आणि सातारा म्हणजे पुणे सातारा हा हायवे आहे शिरवळ मार्गे, तिथून जातो आम्ही. परत शिरवळमधून आतमध्ये लोणंद फलटण या हायवेने मग आपल्या साताराकडे येणाऱ्या दहिवडी रस्त्याने मग इकडे येतो. अशा पद्धतीने आम्ही गावाला येतो. तर हा मध्ये जाताना मग कात्रजचा बोगदा वगैरे लागतो. हा कात्रजचा बोगदा संपला की पुन्हा संपला असं होतं, म्हणजे आपलं <laughs> गृहीत धरलं जातं. इथून पुढे जरा थोडीशी गर्दी वगैरे कमी असते. पुण्यातून जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत गर्दीचं भयानक असते. आणि ह्या हायवेला तर विचारूच नका, खूप साऱ्या गाड्या असतात. आणि आज सुट्टी क्रिसमस, त्यामुळे 2 व्हीलर 4 व्हीलर याचीच गर्दी जास्त होती. आपल्या देहूतून निघालो म्हणजे आपल्या घरून निघालो, त्यानंतर वाटेत कुठेही थांबलो नाही आहे. कंटिन्यू आम्ही 3 तासाचा प्रवास केला. ते इथं फलटण आणि तरडगाव म्हणजे तरडगाव सोडलं की थोडं अंतरावर पुढे गेले की दत्ताचं मंदिर आहे. तर तिथे यांची गाडी अचानक म्हणजे थांबली, वळाली. काही न बोलता काही क्षणाचा विचार न करता दत्त मंदिरासमोर दिसलं. त्यांना काय मनात आलं काय माहिती, लगेच गाडी थांबवली. आम्हीही पटकन असं काही न बोलता काही न विचारता उतरलं होतं. तर आता मध्येच आपल्याला पुण्यावरून म्हणजे सातारा हायवेने येतो ना, तिथं आपल्याला बघा नारायणपूर लागतं, मिनी बालाजी नसरापूर वगैरे लागतं बघा. तिथे नारायणपूरला खूप माशी मोठा सोहळा दत्त जयंतीचा असतो. आणि तिथं गेल्यानंतर म्हणजे तिथं पाहिलं आम्ही दत्त जयंतीचं माणसं वगैरे तिकडे जात आहेत असा विचार केला, चला आपणही दत्त जयंतीला जावं तिकडे म्हणजे दत्ताच्या मंदिरात जावं असा कुठेतरी मनात विचार आला होता. तर हे म्हटले आपण नंतर केव्हा तरी जाऊया तिकडं, आधी आपण घरी जाऊया. तर म्हणजे कसं आपल्याला असतं, ज्यावेळेस आपल्याला देवाला भेटण्याची ओढ असते ना तर त्यावेळेस देवच आपल्याला बोलावून घेतो. मनात काही इच्छा असेल ना तर ती पूर्ण होतेच, पण आपल्या मनापासून देवाला हाक मारली की तो देव आपला पूर्ण करतो. दत्ताच्या मंदिरात मला जायची म्हणजे दत्त मंदिरात माझी पूजा करायची म्हणजे पाया पडायचं, नमस्कार करायची ही माझी इच्छा होती. ती अचानकपणे पूर्ण झाली. तर दत्त मंदिरात आम्ही इथं दर्शन घेतलं, तिथं अष्टगंध वगैरे कपाळाला लावला. तिथला अष्टगंध एक खूप छान मस्त होता. मला तिथं सुवास सुगंध जो होता ना, चंदनयुक्त म्हणजे केशरयुक्त तो अष्टगंध असावा, कपाळाला लावला आणि त्यानंतर खूप मस्त सुवास येत होता. आणि इथं रस्त्याच्या कडेलाच ते मंदिर असल्यामुळे ना की येणार जाणारे लोक अगदी 5 मिनटं दर्शन घेतात आणि जातात. म्हणजे अशी गर्दी तिथे नव्हती. येणारे जाणारे लोक पटकन दर्शन घेऊन जात होते किंवा असे येणारे प्रवास लोकंसुद्धा होती, प्रवासी तीसुद्धा येऊन इथं थांबून दर्शन घेऊन निघत होते. तर आता इथं समीक्षा विचारत होती हे काय आहे, ते काय आहे, हे कोणतं देव आहे, ते काय आहे, ते तिला सगळी माहिती सांगितली. गाडीवरून उतरलं की बघा केस वगैरे खूप विस्कटलेले होते, कुठेही थांबलं नव्हतं, पाणी प्यायलासुद्धा अगदी थांबलं नव्हतं. 3-3.5 तासाचा प्रवास केल्यानंतर कसा अवतार झालेला होता तुम्ही बघितला असेल. थोडासा केसावरून कांगवा वगैरे फिरवून घेतला, कॅमेरा घेतला, कॅमेऱ्यासमोर मी बोलत होते, पण तिथली माणसं वगैरे माझ्या तोंडाकडे बघायला आल्यानंतर माझं काही धाडस होईना, इकडे तिकडे मीच पाहायला लागले आणि मलाच हसायला यायला लागलं, कारण की वाक्यरचना जी होती ती चुकत होती. मंदिरात की मंदिरात जवळ की दर्शन घेण्यासाठी अशाच म्हणजे गडबड गोंधळ थोडासा झाला, त्यामुळे मग म्यूट केलेला आहे. तर असं आता इथं थोड्या वेळ बसलो आहे. साहेबांनी थोडंसं खाऊ आणलेलं होता माझ्यासाठी, चिप्स, मुलांना बिस्किट, कुरकुरे, आणि थोड्या वेळ इथं पाणी वगैरे पिलो आणि खाल्लं जरासं आणि बसलो. देवाच्या मंदिरात आल्यानंतर थोड्या वेळ देवाच्या आवारात बसलं की छान वाटतं फ्रेश. आणि तिथं आल्यानंतर का असं वाटलं की काय माहिती इथे थोडा वेळ बसावं आणि खूप वेळ आम्ही चांगले 15-20 मिनटं आम्ही इथं बसलो, पाणी वगैरे पिलो आणि त्यानंतर मग आम्ही निघालेलो होतो. शेजारीच कापसाचं शेत होतं आणि मुलांना त्याचं नवल काय वाटावं काय माहिती, हे काय आहे कसं आहे, मग ते त्यांना दाखवलं. तिथून थोडासा त्यांनी कापूस घेतला आणि खिशामध्ये घेतला दोघांनीही आपापले आणि मग आम्ही निघालेलो होतो. इकडे तिकडे थोडासा राऊंड म्हणजे मारलं मुलांना, थोडंसं इकडे तिकडे दाखवलं सगळं शेती वगैरे, म्हणजे नाही का वेगळं काहीतरी दिसलं की मुलं थोडंसं थांबतात. प्रत्येक भागात वेगवेगळं पिकं घेतली जातात, त्यामुळे तिथं थोडंसं थांबला. तर ते पुन्हा आता स्कार्फ बांधा हे चालू आहे आणि त्यानंतर मग आम्ही निघत आहोत. आमचं गाव येतं ते घाटाच्या वरती. घाटाच्या वरती फक्त ज्वारी, बाजरी, कुठं मटकी, तूर असलीच म्हणजे कडधान्य, हरभरा वगैरे असलंच बघायला मिळतं. कापूस, गहू असलं काही बघायला भेटत नाही आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत घाटामध्ये. तर हा घाट आहे मोगराळ्याचा घाट असं म्हटलं जातं. या घाटाला नाव आहे. दूधभावीच्या वरती आलं की हा मोगराळ्याचा घाट आहे. तर घरी जाताना मला भाजी वगैरे जे काय आईने मला येताना काय काय आणायला सांगितलं होतं ते थोडंसं घेतलं. फलटणमध्ये पण जरा वेळ थांबलो होतो आणि त्यानंतर मग आमच्या घराकडे रवाना झालो होतो. जसजसं आपलं घर जवळ येतं तसतसं आपला आनंद उत्साह वाढत जातो. मुलांनाही कुठंतरी थोडंसं फ्रेश, त्यांना पण हसायला म्हणजे आनंद त्यांच्या चेहऱ्यावरसुद्धा दिसतो, तो तुम्हाला मी दाखवला. आता इकडे आता व्हिडिओचा म्हणजे मी करणार आहे एंड, त्यामुळे मी तुम्हाला बाय वगैरे केलेला आहे. समीक्षाला पण सांगितलेलं आहे बाय करायला, तर तीसुद्धा बाय करते. खूप एक्सायटेड झालेले आहेत. आजीकडे आम्ही चाललेलो आहोत, तर त्यामुळे तर आता ह्या इकडे आमचा म्हणजे वरचा घाटाच्या वरचा परिसर बघू शकता, अशा पद्धतीने आहे. घाटाच्या खालचा तर बघितला असेल शेतीचा भाग वगैरे असतो, पाणी असतं, हिरवळ असतं. घाटाच्या वरच्या अशा पद्धतीने असतो. तर असो चला बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.